एक बाण 3.5 लाखाचा, त्याच्या ॲव्हरेज किंमत 48,000 रुपये.
मैं गरीब हूँ. आपल्या गावाकडे फक्त यालतराची काडी.
आम्ही बारकेपणी काय करायचो?
माणसं राखा बघते ती. आणि राखेत म्हणलं ते श्राद्ध करते, तिथं विसर्जन करते.
आणि राखा बघून काय करते ती?
त्यात सोनं बिनं सापडत.
हो, चला 5 दिवसाला, 4 दिवसाला.
तिथं काढल्याशिवाय कसं मोठे होणार?
लवड्या, आम्ही सर्च बिर्च करता, आम्ही मत सांगतो. सर्च बिर्च आम्ही करत नाही, आम्ही कोणाचं ऐकत नाही, आम्ही कच्चं दूध पित नाही बरं काय आबा खाली काय जमीन.
खतम.
ए हो. सोन्या खा रे,
सोन्या खा,
सोन्या खा तर.
काय
सोन्या, अरे खा, अरे
बटन काय सोन्या?
म्हण म्हण.
मित्रांवर प्रेम करा, मित्रांवर.
सारखी म्हण ना तू. चला सर्व पचरा घेत दिसतो. मोबाईल कुठे गेला?
बघ की सरळ.
मोबाईल दिसतंय बघ रे.
मोबाईल मध्ये तिथे हालतं कॅमेरा स्टेबल राहत.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
ऐकून
तुझं महत्वाचं, तुझं महत्वाचं.
आपला ब्लॉगला टाकू अशा तऱ्हेने.
इथं बसला आता नेळ्यावर.
तर भावानो, आम्ही आर्चरी बघत होतो, इतकी खतरनाक खेळत होती पोरं. मी बी बारक्यापणी तसल्या गेम मध्ये खेळत होतो, माझं 10 पैकी 10 पॉईंट मिळायचं.
कुछ भी.
आणि असं लांबून आता खरं खरं बघितलं हातभर गांड.
खतम.
हे पोरं हिथनं तिथभर हाणतात, त्याचं अंतर आहे 70 मीटर, 70 मीटर. एका बाणाची किंमत 2.5 लाख रुपये. भावानो, इतकं बेकार विषय आहे, तुम्हाला सांगू शकत नाही. एक बाण 3.5 लाखाचा, त्याच्या ॲव्हरेज किंमत 48,000 रुपये.
मैं गरीब हूँ. आपल्या गावाकडे फक्त यालतराची काडी.
आम्ही बारकेपणी काय करायचो? आम्ही बारकेपणी काय करायचो? आम्ही बारकेपणी काय करायचो? यालतराचे काट घ्यायचे, यालतराच्या काडीला रिबीन बांधायचो आणि त्याचं बाण बनवायचो.
रिबीन, केसातली रिबीन.
आणि खरड्याच्या काडीनी
शूटिंग करायचं.
खतम.
करायचं. हे आहे जो आता रिअल बघतो, इतकं डेंजर विषय आहे ना, करणाऱ्यांना खरंच लय डेंजर म्हणावं लागतं.
ये बड़ी
पोरं सकाळी 7:30 वाजता येते ती.
आणि परत 2 वाजता जाते ते.
दोन नाही, संध्याकाळी जाते, 6 वाजता जाते, 6 वाजता.
जेवण करायला जाते.
जेवण करायला जाते. बघू शकता भावानं, विषय कोण करून टाकलाय, पोरं लय डेंजर आहे ती. आणि याचा अंतर आहे 70 मीटर. तर आम्ही भेटू तुम्हाला बिर्याणी खाताना. तर तुम्हाला दाखवणार आहे काय गोष्टी नवीन नवीन. तर बघू शकता तुम्ही काय फुलबिल तर माशाची प्रक्रिया चालू आहे.
वीरेन तिकडे एक गेलेले. इथं आमची कावासाकी स्टोअर लावलेली. बघू शकता तुम्ही कसं बी वाटतं मागं सांगा.
बैगन.
पुढे बी एक नंबर आहे बरं का. फोटो बिटो काढा दोन चार म्हणलं, पण आता काय मूड नाही आपला, मूडवर असतं सगळं. गावतोय का?
ये बरं इकडे.
तुम्हाला दाखवतो माशाची काय नवीन नवीन प्रक्रिया असते, बघू शकता इथं. तुम्हाला दाखवतो कसं कसं मासे धरते ती आमच्या इकडे गावाकडे, नाही का? विषय कॉल करून टाकू.
माणसाच्या राखा बघते ते. राखेत म्हणलाय ते श्राद्ध करते, तिथनं विसर्जन करते.
आणि राखा बघून काय करते ती?
त्यात सोनं बिनं सापडत आहे गळ्यामध्ये, गोळ्यात काय.
हो. खेकडा आहे तो, कनेक्ट कराय बरं का.
दगडाखाली असते रे.
पिशवी पिशवी भरली की त्याची गच.
आपल्या इकडे ती मोटर नाही का होय?
मग खेकडं खाल्ला लागतो.
खाल्ले ते. इकडेच काढून खाल्ले, इकडे खाल्ले.
अबे साले.
इकडं खाल्लं असेल.
हिरण शमन खाल्लं.
अंडी, मटण, नॉनव्हेज सगळं.
खेकडं खाल्लं असतं म्हणजे त्यांना गाड्यांना ओढले असते.
तू खाल्लेलं का तिकडं?
काय?
म्हणून तुला
मला कुठं झाले? मला नाही झालं.
आहे.
शेतात झाले का 2 दिवस 3 दिवस त्याला
अरे मग
आम्हीच लय स्ट्रॉंग माणूस होतो.
शेट शेट
आपल्याला काय नाही ते. होय रे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तसले चिंपळ्या गावचे ते बस मोठी मोठी.
ते काय ह्याच्यात असते.
मग त्याला काय झालं शामने? कोणाकडे बी असतं ते.
करत असते. अरे जाऊन नदीत शिंपलं गावतं का तुला वाटत नाही?
ह्यात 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 शिंपलं नसतं का शामने? हिरवं हिरवं दिसतं ह्यात.
मग त्यात मोती गावतात का?
तिले बारका त्यांच्यातनच मोतीने बनत नसते.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
किती तर वर्ष
मोठा शिंपला त्यात एक मोठं गाव शिंपोळा.
अरे पण किती वर्ष लागते मोती त्याला बनायला?
शिंपोळा
25 वर्षाने एक मोती बनतो.
शेट.
मग काय म्हणतो?
25.
मग काय?
मग आपण दोन चार आणू.
25 बिचवीस काय शेट.
25 ए, अरे 2 दिवसाला एक बनतो.
दोन दोन दिवसाला, 5 दिवसाला,
हा.
सगळीकडे मोती झाला असं.
4 दिवसाला.
हा. कोण म्हणले? तिथं काढल्याशिवाय कसं मोती होणार?
कर सर्च कर, गुगल आहे मोबाईल.
ए, गुगलच्या आईला
लावड्या आम्ही सर्च बिर्च करता, आम्ही आता सांगतो. सर्च बिर्च आम्ही करत नाही, आम्ही कोणाचं ऐकत नाही, आम्ही कच्चं दूध पित नाही बरं काय आबा. खाली काय तुम्ही खतम.
<laughs> ए बाबा, रे बाबा,
शेतात गेले सिंपल बिंपल. का ना का ना जावा तुमचं काय कर.
ए बाबा, तुम्हाला काय माहित नसतं. न बघता सांगतो आम्ही, गुगलवर बिगलवर बघत नाही.
न बघता आम्ही सांगतो शेट.
न बघता सांगतो आम्ही, गुगलवर बघत नाही.
काय ना जा.
चला.
भेटू. तर भावानं आलेले स्वादिष्ट दिष्ट बघू शकताय. विषय खोल प्रति गोल.
नक्की जे गरीब बेकार चाळे करायला लागलेले आहेत, बघू शकताय. ते काय आपल्याला जमत नाही का तर आपण ठेवत नाही.
चपाती.
तुम्ही पण या खायला, खूपच छान आहे.
हे खाऊ का तुझी?
बघू शकता विषय खोल. वीरेन भाऊ बिर्याणीचा आस्वाद घेतल्यावर कसं वाटतं असं स्वाद
जाऊ भावांनो जाऊ.
शेट कर चाळ मादरचोद कर. एक ए सोन तू खात ना का?
नाही रे तो खात.
एक एवढं गोड आपलं मिठाचा पदार्थ खात नाही, तिखट लागतं एकीला. मी बी खात नाही पण खाणार आहे. बिर्याणी बघा वासा वासा प्लेअर. पाहुणं तुम्हाला चव सांगतो मी, कॅमेरा चालू राहतो, तुम्हाला चव सांगतो कशी लागते, खात खात तुम्हाला सांगतो. हे बघा अति काही भंगी लावी.
आपण कुठे गेलो रे?
कसं लागते रे? कसं लागतंय बिर्या? कसं लागतंय काय तर सोन्या खा रे,
सोन्या का?
सोन्या खा तर.
हे काय करू मटण काय सोन्या?
सोन्या अरे खा, अरे मन मन बिर्याणी इतका नालायक मुलगा आहे, घरी शी करून यायची तर इकडे येतो
अकलूजला जागीर जाणार
शी कराय मूर्ख.
करू लागतं कसं लागते रे? कसं लागते?
खाल्लं ना मी.
खूपच छान लागतंय बाबा, म्हणून एकदा विजिट करा. आपल्या हॉटेलचं नाव काय?
मैं नहीं बताऊंगा.
तुम्हाला तर भाई भाई का प्रेम. ते तिकट घेऊन बाय बाय.
तसलं गाणं टाक.
भाई तो हमारा प्रेम है, प्रेम बहुत अच्छा.
आयटम चालत नाही एवढं पोरांना चालत बाबा.
मित्रांवर प्रेम करा,
चारा
Because
मित्रांवर प्रेम करा, मित्रांवर.
सगळ्यांना
कोणी करू नका, मूर्त सगळेच मारतात.
काल रॅप कुठला खाल्ला आपण? मुठ्ठीवर रॅप खाल्लेला आहे. आपला व्हिडिओ 18+ असतो, लहान मुलांना बघण्यात हेडफोन घालून बघा.
लहान मुलांना
पहिल्यांदा वॉर्निंग द्यायची रे व्हिडिओ चाला.
म्हणजे आता
आता गेली की भावना आयुष्य सारखं नसतंय, त्याच्यामुळे एकदाच खावा, फिरा, आयुष करा, मजा करा,
सगळं करा, अभ्यास पण करा.
पोरी काढा, अभ्यास करा.
खत्म.
आम्ही काय दादा
तर नुसती लाईफ. मित्रांच्या शिव्या दिल्या तर शिव्या खावा, आंधळू नका लगेच.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा आ क्या?
असतोय का हिरणकडे बघ.
शिव्या दिल्यावर माघारी शिव्या दिल्यावर तुम्ही पण आणू नका.
कधी आपण आंधळ?
आम्ही नाही आणत भावाना.
आम्ही आंधळत नाही.
आंडाव.
त्यालाच म्हणते ते आंधळा.
भावानो, एक सांगू, मटणाची किंमत त्याला येते, त्याला मुळ्यात आहे. खरंच विषय आहे. होय रे.
बरोबर आहे.
जमान जेव्हा गडबड करणार.
गडबड करणं का अनलिमिटेड आहे.
खत्म.
मटन.
चपात्यानंच पोट भरतं रे.
Bye bye, tata, good.